नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम आहे ना आपण भाजीलाच काही नाही आहे घरामध्ये, अशा वेळेस काय भाजी करायची काही सुचत नाही. तर त्यावेळेस अशा प्रकारची भाजी ना तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते खायला आणि सर्वांनाच घरात सगळ्यांनाच खूप आवडेल. तर अशा पद्धतीने ना तुम्ही भाजी करून बघा. तर सुरुवातीला आहे ना अगोदर मी खोबरं भाजून घेते आहे. तर एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे मी. एवढं काही खोबरं लागत नाही, पण मी किसून घेतलं आहे एवढं. तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं त्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकतात. तर खोबरं चांगलं भाजून झालं आहे, काढून घेते. त्यानंतर मसाले काढून घेतले मी. खोबरं, लसूण, अद्रक, कांदा आणि कोथिंबीर हे सर्व भाजून घेतलं आहे. भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून वाटून घेतलं आणि कढई गरम करून त्यामध्ये तीन वगळ्या तेल टाकले. तेल टाकल्यानंतर मसाला चांगला तळून घेतला. मसाल्याला चांगलं तेल सुटले. त्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे काळं तिखट अशा प्रमाणात मसाले टाकून मी तेल मसाल्याला आहे ना तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेतले. हे बघा असे छान असे मसाले परतले. तर यामधला आहे ना दोन चमचे मसाला मी काढून घेते एका वाटीमध्ये, तर तो आपल्याला नंतर लागणार आहे. तर त्यानंतर आहे ना एक कपभर पाणी मी मसाल्यांमध्ये टाकलं आहे, कारण मसाल्यांमध्ये पाणी टाकलं का मसाले खाली जळत पण नाही आणि तरी पण खूप छान आहे ते शिजून जातात आपले मसाले त्या पाण्यांमध्ये. तरी पण मला पाणी थोडंसं कमी वाटतंय ना, मी अजून थोडं पाणी टाकते त्यामध्ये, एक कपभर पाणी अजून टाकते आणि मसाले चांगले शिजून घेते. तर बघा अशा प्रकारे आहे ना पाणी टाकून आणि मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला शिजून घ्यायचे मसाले. तर बघा मस्त असं तेल सुटलंय. त्यामध्ये आपल्याला जेवढं ग्रेव्ही पाहिजे ना त्या प्रमाणामध्ये मी पाणी टाकून घेते आणि पाणी शक्यतो ग्र गरमच वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. तर बघा मला एवढी भाजी पाहिजे आणि थोडीशी अजून घट्ट ग्रेव्ही वाटली ना मला, त्यामुळे मी थोडंसं पाणी अजून टाकलं आहे. तर आता एवढीशी ग्रेव्ही लागती मला, एवढी म्हणजे दोन ग्लास पाणी टाकलं आहे मी. आणि त्यानंतर मीठ टाकून आता भाजी आपण उकळायला ठेवली आहे ग्रेव्ही. त्यानंतर एक वाटी आपण बेसन पीठ घेतलं आहे एका ताटामध्ये, त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट टाकलं आहे, एक चमचा काळा तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद, एवढं मिक्स करून घ्यायचं चांगलं पिठाला, कोरड्या पिठाला. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आहे ना घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण हे डाळीचं पीठ घेतलं आहे ना, त्यामुळं ते आपल्या हाताला चिटकणार नाही ना, तर म्हणून तेल लावून घ्यायचं आहे अगोदर. तर डाळीचं पीठ आहे ना हे चिकट असतं खूप, ते हाताला चिटकत असतं, त्यामुळे ना आपण हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळल्यानंतर पाच मिनटं ठेवायचं आहे ते. त्यानंतर आपण त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी पाच मिनटं ठेवल्यानंतर पोळी लाटून घेते त्याची. तर बघा अशी मस्त पातळ पोळी लाटून घ्यायची आहे आणि एक म्हणजे पूर्ण पो मोठी पोळी लाटली मी तवा पोळपाट भरून. आणि त्यानंतर आपण जो काढलेला मसाला होता ना वाटीमध्ये तो चांगला पोळीला चौखडू असं मिक्स लावून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा पोळीला पूर्ण असं चौखडून चारी बाजूंनी लावल्यानंतर आहे ना त्यावरती हे बघा अशा प्रकारे ना तुम्ही लावून घ्या. आणि त्यानंतर आहे ना आपण त्यावरती जे खोबरं भाजलेलं होतं ना, किसलेलं खोबरं, ते खोबरं टाकायचं आहे. असं चुरा होतो त्याचा, बारीक चुरा करून टाकायचं. तर हे बघा अशा पद्धतीने ना मी खोबरं टाकून घेतलं. त्यानंतर तुमच्याकडे जर कोथिंबीर असली ना ती पण टाकायची आहे. तर मी कोथिंबीर पण टाकली थोडीशी. त्यानंतर आपल्याला हवे त्या प्रक आकारामध्ये ना आपण काप करून घ्यायचे, उभे काप करायचे, आडवे नाही करायचे, फक्त उभे करायचे. तर उभे सर्व काप आहे ना मी करून घेते आता. आणि त्या त्यानंतर ना आपण रोल बनवायचा आहे. तर घरामध्ये भाजी नसली तर ही भाजी करायला एकदम सोपी आणि सगळ्यांनाच आवडणारी आहे. खूप छान भाजी लागते ही खायला. तर बघा काप करून झाले माझे, आता मी तुम्हाला रोल बनवून दाखवते. तर ह्या अशा पद्धतीने ना आपण रोल बनवून घ्यायचा आहे आणि भरपूर पाच सहा रोल होतात अशा प्रकारे. तर बघा आणि थोडंसं दाबून दाबून करायचं आहे, म्हणजे आपला त्यामधला मसाला आहे ना बाहेर येणार नाही त्या प्रक त्या पद्धतीने. तर बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त असा मसाला दिसतोय. तर बघितलं ना अशा प्रकारे ना आपल्याला रोल बनवून घ्यायचा. आणि आता हे सर्व रोल आहे ना मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्या भाजीला उकळी आली ना तर त्या उकळीमध्ये हे रोल आहे ना सोडायचे. तर बघा आपल्या भाजीला उकळी पण छान आली आहे, कट पण खूप सुंदर असा आला आहे, मस्त तर्री आली आहे. तर आता ह्या उकळीमध्ये ना आपण जे बनवलेले रोल आहे ना ते सर्व सोडून देऊ शिजण्यासाठी. तर पाच एक मिनटं लागतात भाजी शिजायला. तर बघा अशा पद्धतीने. आणि भाजी शिजली ते कसं ओळखायचं, करा आपली जी भाजी अस रोल बनवलेले आहे ना आपण ते वरती येतात शिजून अशा प्रकारे. तर बघा मस्त असा कट आलेला आहे, छान कट आला आहे आपल्या भाजीला. आणि जे रोल असतात ना ते पूर्ण असं वरती आलेले असतात शिजल्यानंतर. तर अजून दोन एक मिनटं चांगली शिजू देऊ, त्यानंतर बघू आपण आपली भाजी शिजली काय. तर बघा अशा पद्धतीनं ना हे रोल वरती आलेले भाजी शिजल्यानंतर. तर अशा प्रकारे ना ही भाजी करायची असते, तर खूप छान लागते. नक्की तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक म्हणजे कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढल्या रेसिपी चॅनलवरती. तर तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त राहा.